प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या नाशिक पुण्यनगरीत अनेक रत्न उदयास आले आहेत. कवी कुसुमाग्रजांच्या या पावनभूमीतून अनेक नामवंत कलाकारांनी विविध कलागुणांच्या माध्यमातून आपल्या नाशिकचे नाव साता समुद्रापार नेले असून अजूनही नाशिकमधील काही रत्न आपल्या अंगी असलेल्या नवनवीन कलेच्या माध्यमातून साता समुद्रापार नेण्याचे प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. अशातच नाशिकमधल्या एका ध्येयवेड्या तरुणीने देखील नाशिकचे नाव आपल्या अंगी असलेल्या कलेच्या माध्यमातून साता समुद्रापार नेले असून तिचे सर्व स्तरातून तोंड भरून कौतुक केले जात आहे. डोळ्यांनाही दिसणार नाही अशा बारीक वस्तूंवरती व आहारात वापरण्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या आकाराने लहान असणाऱ्या कडधान्यांवरती विविध राजकीय, सामाजिक व शैक्षणिक स्तरावरील व्यक्तींचे, देवी देवतांचे व निसर्गाचे नयनरम्य हुबेहूब रंगीत चित्र कुठल्याही प्रकारच्या भिंगाचा वापर न करता साकारत सर्वांना आश्चर्याचा धक्का देत तिने आकाशाला गवसणी घातली आहे. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारे असंख्य यांचे मावळे हे महाराजांची कलाकृती मोठ्या मोठ्या वस्तूंवरती साकारून महाराजांना मानवंदना देत असतात. परंतु नाशिकमधील ऐश्वर्या औसरकर नामक ध्येयवेड्या तरुणीने चक्क छत्रपती शिवाजी महाराजांचे रंगीत चित्र दैनंदिन आहारातील फोडणीसाठी वापरण्यात येणाऱ्या व डोळ्यांनाही दिसणार नाही अशा एका बारीक राईवर, जिचे मोजमाप अवघे एक पॉईंट चाळीस मिमी असून त्यावरती कुठल्याही प्रकारच्या भिंगाचा वापर न करता रंगीत चित्र काढून सर्वांना आश्चर्याचा सुखद धक्का दिलाय. असेच काहीसं म्हणावं लागणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे औसरकर यांच्या अंगी असलेल्या सूक्ष्मकलेची दखल आपल्या देशातील नामांकित इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली असून त्यांना कुठल्याही प्रकारची भिंगाचा वापर न करता सूक्ष्मचित्र काढणारी पहिली महिला सूक्ष्मचित्रकार म्हणून अधिकृत घोषणा संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर करण्यात आली आहे. त्या संदर्भातील प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह व मेडल त्यांना दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी मिळालं आहे. त्यामुळे हा सर्व नाशिककरांसाठी सुखद धक्काच म्हणावा लागणार आहे.